नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीत विचारलेले जी केचे प्रश्न पाहणार आहोत. आपण या प्रश्नांचं जमेल तेवढं स्पष्टीकरण देखील करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, अग्यारी हे प्रार्थना स्थळ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? अग्यारी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, अग्यारी हे प्रार्थना स्थळ पारशी या धर्माशी धर्माशी संबंधित आहे. ठीक आहे, पारशी या धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता जर विचारला तर अवेस्ता. अवेस्ता हे उत्तर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, ज्यू. ज्यू हा धर्म आहे, तर यांचं प्रार्थनास्थळ कोणत्या नावाने ओळखलं जातं? सिनेगॉग. सिनेगॉग असं नाव आहे ज्यू धर्माच्या प्रार्थनास्थळाचं. ठीक आहे, ज्यू धर्माचा जर धर्मग्रंथ विचारला तर तोराह. ठीक आहे, तोराह तोराह हा जो ग्रंथ आहे तो ज्यू धर्माचा पवित्र ग्रंथ आहे. त्यानंतर बघा ख्रिश्चन, या ठिकाणी ख्रिश्चन धर्माच्या प्रार्थना स्थळाला चर्च असं म्हटलं जातं आणि त्यांचा पवित्र ग्रंथ किंवा धर्मग्रंथ आहे बायबल. त्यानंतर आहे शीख धर्म. शीख धर्माच्या प्रार्थना स्थळाला म्हटलं जातं काय? गुरुद्वारा आणि त्यांचा पवित्र ग्रंथ किंवा धर्मग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब. या व्यतिरिक्त इस्लाम धर्म आहे किंवा मुस्लिम धर्म आहे, त्यांच्या प्रार्थना स्थळाला मस्जिद किंवा मशीद असं म्हटलं जातं आणि त्यांचा धर्मग्रंथ किंवा पवित्र ग्रंथ आहे कुराण शरीफ. ठीक आहे, त्यानंतर आपला हिंदू धर्म मंदिर प्रार्थनास्थळ आहे मंदिर. ठीक आहे, आणि ग्रंथ आपला कमेंट करून सांगायचं आहे. आपलं मूळ उत्तर आहे अग्यारी हे प्रार्थनास्थळ पारशी या धर्माशी संबंधित आहे. गेल्या वर्षी विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या रक्तगटास सर्वयोग्य ग्राही म्हटले जाते? कोणत्या रक्तगटास सर्वयोग्य ग्राही म्हटले जाते? तर ए बी पॉझिटिव्ह. पर्याय क्रमांक बी ए बी पॉझिटिव्ह हे योग्य उत्तर असणार आहे. जर प्रश्न विचारला कोणत्या रक्तगटास सर्वयोग्य दाता असं म्हटलं जातं तर ओ पॉझिटिव्ह उत्तर द्यायचे. ठीक आहे, ओ हा रक्तगट सगळ्या रक्तगटांना रक्त देऊ शकतो आणि ए बी हा रक्तगट सगळ्या रक्तगटांकडून रक्त घेऊ शकतो. आता रक्तगटांवर दुसरा एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टायनर यांनी लावलेला आहे. कार्ल लँडस्टायनर, ठीक आहे, यांनी A B O A B O या तीन रक्तगटांचा शोध लावलेला आहे कार्ल लँडस्टायनरने. ठीक आहे, आणि ए बी हा जो रक्तगट आहे चौथा, एकूण चार रक्तगट आहेत त्यापैकी ए बी ओचा शोध लँडस्टायनर यांनी लावला आणि ए बीचा शोध जो लावलेला आहे तो डिकास्टोला आणि स्टर्ली या दोघांनी लावलेला आहे. डिकास्टोला आणि स्टर्ली. ठीक आहे, तर आपलं मूळ उत्तर आहे सर्वयोग्य ग्राही रक्तगट कोणता आहे? तर ए बी पॉझिटिव्ह. त्यानंतर प्रश्न आहे, सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? कोणत्या खंडामध्ये आहे? आफ्रिका हे योग्य उत्तर असणार आहे. सहारा हे आफ्रिका खंडामध्ये असलेलं वाळवंट आहे. या ठिकाणी आशिया आहे बघा, तर गेल्या वर्षी आशियामधील सर्वात मोठे वाळवंट कोणते असा प्रश्न विचारला होता, तर गोबी. ठीक आहे, गोबी हे आशिया खंडातील सर्वात मोठे वाळवंट आहे. चीन आणि मंगोलिया या देशांमध्ये पसरलेलं आहे गोबी वाळवंट. भारतातील सर्वात मोठं वाळवंट कोणतं आहे मला कमेंट करून सांगा. चीनमधील एक वाळवंट विचारलं जातं परीक्षेत, टकला मकान हे वाळवंट कोणत्या देशात आहे असं. ठीक आहे, टकला टकला मकान हे जे वाळवंट आहे ते चीन या देशामध्ये आहे. आपलं मूळ उत्तर काय? सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? आफ्रिका. मित्रांनो, सर्वात मोठे, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? सहारा आहे की इतर कोणते? मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? कोणी लिहिलेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतर ग्रंथ देखील बऱ्याच वेळा पो पोलीस भरतीत विचारलेले आहेत. त्यापैकी हू वेअर the Shudras म्हणजेच शूद्र कोण होते, Writing and Speeches, The Partition of India, Riddles in Hinduism, Caste in India, Thoughts on Pakistan ही महत्त्वाची पुस्तकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारली गेलेली आहेत. मित्रांनो, पुस्तकाचं टॉपिक आपल्याला एकदम मजबूत ठेवायचं आहे. ठीक आहे, महात्मा गांधींचं एक नेहमी विचारलं जाणारं पुस्तक ते म्हणजे माझे सत्याचे प्रयोग, किंवा इंग्लिशमध्ये जर विचारलं The Story of My Experiments with Truth. ठीक आहे, इंग्लिश ऑप्शन. तर हे महात्मा गांधींचं वारंवार विचारलं जाणारं पुस्तक आहे. त्यानंतर पंडित नेहरूंची दोन पुस्तकं वारंवार विचारली जातात. त्यापैकी एक म्हणजे भारताचा शोध, यालाच डिस्कवरी ऑफ इंडिया म्हटलं जातं, आणि ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे दोन पुस्तक पंडित नेहरूंचे विचारले जातात. त्यापैकी भारताचा शोध हे पुस्तक त्यांनी कुठे लिहिले होते असा देखील प्रश्न विचारला जातो. तर आपल्या महाराष्ट्रातील अहमदनगर किल्ल्याच्या तुरुंगात असताना त्यांनी भारताचा शोध हा ग्रंथ लिहिलेला आहे. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे the problem of rupee हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे, Order of Saint Andrew the Apostle हा ग्रंथ कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? कोणत्या देशाचा आहे? रशिया. ठीक आहे, रशिया या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये हा पुरस्कार आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळालेला होता. ठीक आहे, तर या ठिकाणी युक्रेन आहे बघा, तर युक्रेनचा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? Hero of Ukraine. Hero of युक्रेनचे दोन पार्ट आहेत, त्यापैकी सैनिकांसाठी Order of the Gold Star आणि नागरिकांसाठी ऑर्डर ऑफ the state हे दोन प्रकार आहेत. ठीक आहे, युक्रेनच्या सर्वोच्च पुरस्काराचे हिरो ऑफ युक्रेन. त्यानंतर या ठिकाणी फ्रान्स आहे. फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? The National Order of the Legion of Honour. Legion of Honour हा शब्द लक्षात ठेवा, हा शब्द जिथे असेल तर तो फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार असणार आहे. ऑस्ट्रेलियाचं काय आहे तर ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया. आपलं मूळ उत्तर काय? रशियाचा कोणता आहे सर्वोच्च नागरी पुरस्कार? Order of the Saint Andrew the Apostle. Okay. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय दंड संहितेऐवजी कोणता कायदा एक जुलै दोन हजार चोवीस पासून अंमलात आलेला आहे? कोणता कायदा? भारतीय न्याय संहिता. पर्याय क्रमांक ए भारतीय न्याय संहिता हा पर्याय आपलं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, भारतामध्ये तीन फौजदारी कायद्यांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. पूर्वीचा भारतीय दंड संहिता हा जो कायदा आहे तो आता भारतीय न्याय संहिता म्हणून ओळखला जातोय. ठीक आहे. त्यानंतर पूर्वीचा फौजदारी प्रक्रिया संहिता हा आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणून ओळखला जातोय. ठीक आहे. त्यानंतर पूर्वी भारतीय पुरावा कायदा आता भारतीय साक्ष अधिनियम म्हणून ओळखला जातोय. ठीक आहे. तर हे जुनं नाव आणि नवीन नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि हे तिन्ही नवीन कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेले आहेत भारतामध्ये. हा प्रश्न गेल्या वर्षी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये रिपीट झालेला आहे. ठीक आहे. तारीख एक जुलै दोन हजार चोवीस यावर्षी देखील बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर प्रश्न आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. अमरावतीला टोपण नाव कोणतं आहे? तर गेल्या वर्षी प्रश्न विचारला होता आणि उत्तर होतं इंद्राची नगरी. ठीक आहे. अमरावतीला काय म्हटलं जातं? इंद्राची नगरी. आणि याच अमरावतीमध्ये गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर प्रश्न आहे, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली होती? कोणत्या देशातून केली होती? दक्षिण आफ्रिका. पर्याय क्रमांक सी दक्षिण आफ्रिका हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. गांधीजी दक्षिण आफ्रिकेला केव्हा गेले असा प्रश्न विचारला जातो. केव्हा गेले होते तर अठराशे त्र्याण्णव. ठीक आहे. अठराशे त्र्याण्णवला गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेले. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी भारतीयांसाठी वेगवेगळे सत्याग्रह केले. आणि गांधीजी भारतात कधी परतले हा देखील प्रश्न विचारलेला आहे. तर एकोणीसशे पंधराला गांधीजी साऊथ आफ्रिकेवरून भारतात प परतले एकोणीसशे पंधराला. ठीक आहे. यानंतर प्रश्न विचारला जातो, एकोणीसशे पंधराला गांधीजी जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी पहिला सत्याग्रह कोणता केला? तर एकोणीसशे पंधराला भारतात आल्यावर एकोणीसशे सतराला त्यांनी चंपारण्य हा त्यांचा पहिला सत्याग्रह केला. भारतातील पहिला सत्याग्रह एकोणीसशे सतराला करण्यात आला गांधीजीद्वारा, तो म्हणजे चंपारण्य सत्याग्रह. हे सर्व प्रश्न गांधीजी यांच्यावर विचारले जातात. ओके, आपलं मूळ उत्तर काय? कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिकेत केली होती गांधीजींनी. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर पहिली स्वारी केव्हा केली होती? केव्हा केली होती? सोळाशे चौसष्टमध्ये सुरतवर पहिली स्वारी केली होती शिवाजी महाराजांनी, सोळाशे चौसष्ट. जर विचारलं दुसरी स्वारी तर सोळाशे सत्तर. काही ठिकाणी असा प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या दोन वर्षी शिवाजी महाराजांनी सुरतवर स्वारी केली होती? तर हे दोन वर्ष आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, सोळाशे चौसष्ट आणि सोळाशे सत्तर. या ठिकाणी ऑप्शन आहे सोळाशे चौऱ्याहत्तर. सर्वांना माहीत असेल, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. राज्याभिषेक हा टॉपिक महत्त्वाचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे सोळाशे ऐंशी. सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. आता तारीख मला कमेंट करून सांगायची. आपलं मूळ उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर पहिली स्वारी सोळाशे चौसष्टमध्ये केली होती. त्यानंतर प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? कोण होते? या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. ठीक आहे. जर प्रश्न विचारला भारताच्या संविधान सभेचे उपाध्यक्ष कोण होते, तर एच सी मुखर्जी. ठीक आहे. अध्यक्ष राजेंद्र प्रसाद, उपाध्यक्ष एच सी मुखर्जी. त्यानंतर जर विचारलं संविधान सभेचे घट संविधान सभेचे कायदाविषयक सल्लागार कोण होते, तर बी एन रॉय. ठीक आहे, बी एन रॉय हे संविधान सभेचे कायदाविषयक सल्लागार होते. त्यानंतर प्रश्न विचारला जातो, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. तसेच घटनेचे शिल्पकार कोण होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त एक प्रश्न विचारला जातो, महत्त्वाचा प्रश्न, भारताला स्वतःचे संविधान असावे अशी भूमिका किंवा संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली, हा महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. तर एम एन रॉय. ठीक आहे, एम एन रॉय. या ठिकाणी बी एन राव आणि एम एन रॉय यामध्ये आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही. एम एन रॉय म्हणजेच मानवेंद्रनाथ रॉय यांनी भारताला स्वतःचे संविधान असावे अशी संकल्पना सर्वप्रथम मांडली, हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, एम एन रॉय लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प-, प्रश्न आहे, मानवेंद्रनाथ रॉय. आपलं मूळ उत्तर काय, संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते.
त्यानंतर प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय खालीलपैकी कोठे आहे? खोटे आहे मित्रांनो, तर हेग. आंतरराष्ट्रीय न्यायालय हेग या ठिकाणी आहे. हेग हे ठिकाण कोणत्या देशात आहे? नेदरलँड. ठीक आहे. मला इंटरपोल इंटरपोलचं मुख्यालय कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि या ठिकाणी इंटरपोल हे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत, तर इंटरपोलचं मुख्यालय मला कमेंट करून सांगायचं आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना झाली होती एकोणीसशे पंचेचाळीसला आणि ते कार्यान्वित झाले बघा एकोणीसशे शेहेचाळीसला. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, गावातील पीक पाहणी कोण करतं? कोण करतं? तलाठी. ठीक आहे. तलाठी हे गावातील पीक पाहणी करत असतात. ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो असा प्रश्न नेहमी विचारला जातो, तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, प्राचीन नालंदा विद्यापीठाचे अवशेष खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? कोणत्या राज्यामध्ये आहेत? बिहार. ठीक आहे, बिहार या राज्यामध्ये आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी एकूण किती कालावधी लागला? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कालावधी लागला होता दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर असणार आहे. कालावधी आणि खर्च देखील विचारला जातो. ठीक आहे, खर्च किती लागला होता तर चौसष्ट लाख रुपये. एकूण चौसष्ट लाख रुपये भारताचं संविधान तयार करण्यासाठी लागले होते. ठीक आहे, हाच पर्याय चौसष्ट लाख हा पर्याय मिलियनमध्ये देखील विचारला जातो, तर किती मिलियन रुपये खर्च लागला होता? सहा पॉईंट चार, सहा पॉईंट चार मिलियन. ठीक आहे, सहा पॉईंट चार मिलियन ऑप्शन असेल तर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे तो. ओके. त्यानंतर प्रश्न आहे, वनस्पती खालीलपैकी कोणत्या क्रियेद्वारे अन्न तयार करतात? कोणत्या क्रियेद्वारे करतात? प्रकाश संश्लेषण. ठीक आहे, प्रकाश संश्लेषण या क्रियेद्वारे ते स्वतःचे अन्न तयार करत असतात. आता प्रकाश संश्लेषणाची व्याख्या जर येत असेल तर कमेंट करून सांगायची आहे मला. त्यानंतर प्रश्न आहे, प्रसिद्ध मोनालिसा ही चित्रकृती कोणाची आहे? वारंवार रिपीट होणारा प्रश्न. ही जी चि चित्रकला आहे ती लिओनार्डो the Vinci यांची आहे. ठीक आहे, लिओनार्डो the Vinci. तर अशा प्रकारे आपण तुमचे सोळा प्रश्नांमधून चाळीस ते पन्नास प्रश्न गेल्या वर्षीचे कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि वारंवार पोलीस भरतीत विचारले जातात. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.